आज आपण बनवत आहोत कांदा घातलेली रोजच्या जेवणातली एक चवदार व पौष्टिक अशी भाजी. घरच्या जेवणात चव आणणारी ही मेथीची भाजी नक्की एकदा ट्राय करा. मेथीची भाजी म्हटलं की आपल्याला कडवट भाजी वाटते, पण ही आजची रेसिपी आहे ना इतकी छान आहे आणि सगळ्यांना आवडणारी आहे. मेथीच्या भाजीमध्ये तुम्ही कधी कांदा टाकून तर बघा किती छान भाजी तयार होते. आता सुरुवातीला मेथीची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक दोन पाण्यानं स्वच्छ अशी मेथी धुवून घेतली आणि फोडणीची तयारी केली. त्यासाठी इथं बघा मी एक पॅन घेतला, जिरी मोहरीची चटपटीत अशी याला फोडणी दिली. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. मी एक पेंडीसाठी इथं बारीक चिरलेला एक वाटी कांदा वापरलेला आहे. कांदा सुद्धा आपल्याला अगदी तांबूस रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि परतून कांदा झाल्यानंतर त्यामध्ये जाडसर अशी आपल्याला लसणाची भरड बनवून टाकायची आहे. लसण हा बारीक एकदम क्रश करून न घेता थोडासा जाडसर ठेवून यामध्ये टाकून बघा, खूप छान खाताना ही भाजी लागते. अगदी क्रंची असा लसण तयार होतो व्यवस्थित असा भाजल्यामुळे. आता हे सगळं आपलं भाजून झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जी आपण मुगाची डाळ अर्धी वाटी भिजून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता मुगाच्या डाळीऐवजी तुम्हाला इतर डाळी यामध्ये म्हणजे वापरायच्या असतील तर हरभरा डाळ म्हणा, तूर डाळ किंवा उडीद डाळ, तुम्ही कोणतीही तुमच्या आवडीनुसार यामध्ये वापरू शकता. पण शक्यतो तर मुगाची डाळ यामध्ये वापरल्यामुळे मेथीच्या भाजीची दुप्पट अशी चव वाढते. आता सगळे आपलं परतून झाल्यानंतर त्यामध्ये जी स्वच्छ धुवून घेतलेली आपली मेथीची भाजी होती, गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी करायची आहे. अगदी मंद आचेवर एक पाच मिनिट आपल्याला व्यवस्थित अशी ही भाजी परतून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता, कारण या भाज्यामध्ये पाण्याचा वापर नसतो, त्यामुळे फार काळ टिकून राहते. आता यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि जाडसर असं शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये टाकलेलं आहे. नेहमी अशा म्हणजे ज्या फ्राय भाज्या असतात त्यामध्ये शेंगदाणा कूट टाकत असताना जाडसर टाकायचं. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा घातलेली ही मेथीची भाजी अतिशय टेस्टी असे बनते आणि खायला बघा तुम्ही, आपण ज्यावेळेस नेहमी जी भाजी बनवतो त्यापेक्षा काहीतरी नक्कीच तुम्हाला याची वेगळी चव जाणवेल. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा. इथं बघा आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्या Marathwada Kitchenमध्ये ज्या रोज नवनवीन हटके पद्धतीच्या हेल्दी अशा पौष्टिक रेसिपीज बनतायत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि घरी बसून या सगळ्या साध्या सोप्या रेसिपीचा तुम्ही आस्वाद घेऊ शकताय. तयार झालेली मी मेथीची भाजी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकताय अगदी आपल्याला पाहिल्यानंतर गरम गरम भाकरी आणि ही मेथीची भाजी खाण्याची नक्कीच तुम्हाला तुम्हाला इच्छा झालेली असेल. चला मग भाकरी तयार करा आणि गरम गरम मेथीची भाजी त्याबरोबर ती कशी लागली ते मला कमेंट करून सांगा. चॅनलला मात्र आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चला मग भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.